जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, संतोष देशमुखाचा खून होऊन 35 दिवस लोटले, तरीही अजून ते कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्या कुटुंबावर न्याय मिळावा म्हणून जे मुख्यमंत्र्यांनी SITमध्ये बदल केला आणि जे वाल्मिक कराड समर्थक CID officer होते त्यांची बदली करून आता 9च्या ऐवजी 6 सदस्याची SIT team नेमली आहे. आणि त्याचवेळी जेव्हा वाल्मिक कराड यांची 14 दिवसाची कोठडी संपून आता नवीन 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी वाल्मिक कराडला सुनावण्यात आली आहे. त्याच अनुषंगानं काल परळीमध्ये बाजारपेठा बंद करण्यात आल्या आणि पोलीस स्टेशनसमोरच वाल्मिक कराडच्या आईनं, पत्नीनं ठिय्या आंदोलन मांडलं. वाल्मिक कराडच्या समर्थकांनी टायर जाळले, ST फोडली व काहींनी अंगावर पेट्रोल ओतून घेण्याचे प्रकार केले. हे सर्व समजताच त्या घटनेमध्ये वाल्मिक कराडच्या आईला भोवळही आली. त्या वयस्कर होत्या, त्यांची डॉक्टरांनी तपासणी केली. पण हे सर्व समजल्यानंतर जिल्ह्याचे मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब तातडीने परळीकडे रवाना झाले व त्यांनी एका गुन्हेगाराच्या आईची तगमग पाहून त्याची सकाळी सकाळी परळीमध्ये भेट घेतली. त्यावेळी प्रश्न पडतो की एका आई, मग ते गुन्हेगाराची असो अथवा इतर कोणाची आई आई असते, त्याबद्दल आपल्याला बोलायचं नाही, पण एका गुन्हेगाराच्या कुटुंबाची जर मंत्री तात्काळ दखल घेऊन भेट घेत असतील आणि एका समाजसेवक सरपंचाची हत्या, टॉर्चर करून हत्या झाली, तिला 35 दिवस उलटले तरीही तिथपर्यंत जाण्यासाठी त्यांच्याकडं पाय ओढत नाहीत किंवा त्यांच्याकडं वाहन नाही किंवा त्यांना वेळ नाही असंच म्हणावं लागेल. तेव्हा माननीय मंत्री धनंजय मुंडे जातीयवादी आहेत का की जातीयवाद करतात, असाही प्रश्न या अनुषंगानं उभा राहतो. दुसरी गोष्ट, मकर संक्रांतीचा दिवस असूनसुद्धा काल परळी बाजारपेठा बंद करण्यात आल्या. पत्रकारांनी विचारलं त्यावेळेस व्यापारी पेठातून कोणी वाल्मिक कराडविषयी अथवा धनंजय मुंडेविषयी बोलायला तयार नाही, कारण त्यांची दहशतच एवढी आहे की त्यांना गुमनाम सर्व काही सहन करावं लागत आहे. काल हिंदूंचा सण पूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. कुठं पतंग उडवले जातात, कुठं बायांचं वाण दिलं जातं. अशा वेळी मार्केटमध्ये होणारी चोबागर्दी शुकशुकाटामध्ये पसरली होती. तेव्हा हिंदुत्ववादी संघटनाही रस्त्यावर आल्या नाहीत, त्यांनाही याचं काही देणं घेणं नाही. म्हणजे हिंदुत्ववादी संघटना केवळ मराठाविरोधीच काम करतात का, हेही यातून लक्षात येतं.
तिसरी गोष्ट, जे या खंडणीमधले आरोपी आहेत किंवा गुन्ह्यातले आरोपी आहेत त्या सर्वांच्या हातामध्ये बेड्या आहेत. 307 म्हणजे खंडणी, 302 म्हणजे हत्या आणि मकोका म्हणजे संघटित गुन्हेगारी. हे सारं काही असताना वाल्मिक कराड यांना दुसऱ्यांदा न्यायालयीन कोठडी मिळाली असतानासुद्धा वाल्मिक कराडच्या हातात बेड्या नाहीत. तेव्हा गृह खातं करतंय काय हाही प्रश्न पडतो. कारण गृह खात्याचा बीडच्या पोलिसावर अंकुश नाही का? मुख्यमंत्र्याचा अंकुश नाही का? वाल्मिक कराडांना पोलीस VIP वागणूक का देत आहेत? तो गुन्हेगार आहे, गुन्हेगाराला तुम्ही बेड्या का ठोकत नाही असा सर्वसामान्य जनता आज प्रश्न विचारू लागली आहे. जेव्हा चाटे, घुले, सांगळे हे सोबतचे आरोपी आहेत, खंडणीतले आरोपी आहेत, यांच्या हातात पहिल्या दिवसापासून बेड्या आहेत, मग वाल्मिक कराडांच्या हातामध्ये बेड्या का नाहीत हा प्रश्न प्रत्येक माणसाला पडला आहे. दुसरी गोष्ट, ज्या परळीमधून धनंजय मुंडे निवडून आले तिथे केवळ 90,000 मतदान वंजाऱ्याचं आहे आणि 1,20,000 मराठा मतदान आहे. तिथं धनंजय मुंडेंना 1,40,000 मतं पडली. तेव्हा मराठ्यांनी धनंजय मुंडेला मतदान केलं नाही का? धनंजय मुंडे एका विशिष्ट समाजाचे मंत्री आहेत का? हे आज सिद्ध झालं. कारण ते मस्साजोग या गावी ज्या आईचा लेक 35 दिवसापूर्वी टॉर्चर करून मारला गेला तिची भेट न घेता एका गुन्हेगाराच्या घरी त्या कुटुंबाची भेट घ्यायला धनंजय मुंडे पोहोचले. यावरून धनंजय मुंडे स्वतः जातीयवादी आहेत हे सिद्ध होत आहे. आणि धनंजय मुंडे हे राज्याचे मंत्री नसून, बीड जिल्ह्याचे मंत्री नसून एका जातीचे मंत्री आहेत असंच आता म्हणावं लागेल. आणि धनंजय मुंडे यांनी जर जातीयवादाला लगाम लावण्याचा प्रयत्न केला तर त्यांची इमेज पुढे काहीतरी होऊ शकते, अन्यथा ते या घटनेचे बळी जाऊ शकतात. एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.